शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक नुकसान भरपाई संदर्भात एक ताजी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, ती बातमी सांगण्यापूर्वी नक्कीच विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला शेतकऱ्यांसाठी ताज्या अपडेट, ताज्या माहिती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, या व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. मित्रांनो, आता ताजी बातमी अशी आहे की 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार अगोदर म्हणजे नुकताच काही दिवसापूर्वीच्या निर्णयानुसार त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाईची जी मदत आहे तर 3 हेक्टर मर्यादेपर्यंत वाढवण्यात आली होती. परंतु आता या नवीन निर्णयानुसार आता पुन्हा एकदा ही मर्यादा कमी करून 27 मार्च 2023च्या निकषानुसारच ही मर्यादा 2 हेक्टरपर्यंतच करण्यात आलेली आहे. म्हणजेच आता जिरायती, बागायती आणि बहुवार्षिक पिकानुसार 8,500, 17,000 आणि 22,500 अशा पद्धतीच्या स्वरूपात इथून पुढे मदत मिळेल. धन्यवाद.